तर मित्रांनो, निराधार व्यक्तींना नोव्हेंबर महिन्याचं मानधन मिळण्यासाठी 21 नोव्हेंबरपासून हे सुरुवात झालेली होती, कारण की सरकारने GR काढलेला होता की निराधार व्यक्तींना 21 नोव्हेंबरपासून नोव्हेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यावरती क्रेडिट होण्याचा GR त्यांनी काढलेला होता आणि भरपूरशा लाभार्थ्यांना हे पैसे देखील आलेले आहे. परंतु भरपूरशा लाभार्थ्यांना अजूनपर्यंत पैसे देखील आले नाही. तर कोणत्या कारणास्तव तुम्हाला पैसे आले नाही? तर बघा, तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक अकाउंट लिंक आहे का हे तुम्हाला नक्की चेक करायचं आहे, कारण की भरपूरशा लाभार्थ्यांना या मिस्टेकच्या पद्धतीनंच त्यांना पैसे येत नाही. तर तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक अकाउंट लिंक कसं करायचं, तर त्यासाठी देखील मी व्हिडिओला बनवला आहे. परंतु आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये देखील मी परिपूर्ण माहिती सांगणार आहे की तुमचं जर का तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक अकाउंट लिंक नसेल तर ते तुमच्या स्मार्टफोनच्या माध्यमातून कसं करायचं. तर त्यासाठी तुम्हाला कुठली फी, कुठलेही शुल्क तुम्हाला भरावं लागणार नाही आणि कुठल्या नेट कॅफेमध्ये जाण्याची सुद्धा आवश्यक तुम्हाला पडणार नाही. तुमच्या स्मार्टफोनच्या माध्यमातून सर्व कामे तुम्ही करू शकणार आहे. तर 1 ते 2 मिनिटांमध्ये हे परिपूर्ण तुम्ही करू शकणार आहे. तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करायचं कसं, स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर या मोबाईलच्या स्क्रीनवरती
गुगल क्रोमला ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे NPCI आणि फर्स्ट लिंक यावरती क्लिक करायचं. त्यानंतर 3 लाईन्स यावरती क्लिक करायचं आहे. कंझ्युमर यावरती क्लिक करायचं आहे. भारत आधार सीडिंग इनेबल बेस यावरती क्लिक करायचं आहे. आधार सीडिंग त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकावा लागणार आहे. त्यानंतर बघा, सीडिंग यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट your bank यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमची बँक तुम्हाला कोणते तुमच्या आधार कार्डला तुमची बँक हे लिंक करायचे आहे हे देखील तुमच्या बँकचं नाव तुम्हाला इथं बघून घ्यायचं आहे. भरपूरशा बँकेचं नाव इथे अवेलेबल आहे. एका कोणत्या बँकेचं जे काही तुमची बँक असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यावरती इथे टिक करायचं आहे. त्यानंतर बघा, इथे तुम्हाला तुमचा कॅप्चा कोड इथं टाकावा लागणार आहे. बघू शकता, सेम कॅप्चा तुम्हाला इथं फिलअप करायचा आहे. सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर घर बसल्या तुमच्या स्मार्टफोनच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड तुम्ही लिंक करू शकता. असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.